आपल्याच गावाच्या शेजारी असलेलं लवळ नावाचं गाव आहे, तिथं कुर्मदासाचं मंदिर आहे. कुर्मदास नावाचे संत त्या ठिकाणी होऊन गेले, आहे की नाही. मराठवाड्यामधले ते संत, आहे की नाही. मराठवाड्यामधले असलेले संत लहानपणी त्याला गुडघ्यापासून पाय नव्हते, हाताकोपरापासून हात नव्हते. असा हा छोटासा कुर्मा नावाचा मुलगा आपल्या आईला दररोज म्हणायचा, मला मंदिरामध्ये घेऊन चल, मला भजन ऐकायचं आहे, मला कीर्तन ऐकायचं आहे. एकनाथ महाराजांच्या पंजोबाचं कीर्तन ते मंदिरामध्ये चालू असायचं. आणि मग दररोज ती आई त्याला सोडायची आणि उचलून घेऊन यायची. त्यावेळेस त्या कुर्माला वाटलं आषाढीच्या दिंडी सोहळ्यासाठी हे सगळे महाराज मंडळी निघालेत, आपणही त्यांच्याबरोबर जावं. ज्याला गुडघ्यापासून पाय नाहीत, कोपरापासून हात नाहीत, असा छोटासा सात वर्षाचा आठ वर्षाचा कुर्माला पंढरीच्या पांडुरंगाला यावं असं वाटतं. पण ज्याला दोन हात आहेत, ज्याला दोन चांगले पाय आहेत, अशाला येऊ वाटत नाही. ही शोकांतिका आहे. म्हणून ते संत झाले. तो कुर्मा चालत चालत दर मजल करीत असं लोटांगण घालायचा, चाला येत नव्हतं. लोकांड लोटांगण घालत घालत तो त्या दिंडीच्या पुढे यायचा आणि समोरच्या गावामध्ये जाऊन लोकांना सांगायचा, भानुदास महाराजांची दिंडी यायला लागली आहे. एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज यांच्या दिंडी यायला लागलेल्या आहे, तर गावामध्ये सगळीकडे सडा रांगोळी करा आणि त्या दिंडीचं स्वागत करा. भानुदास महाराजांना समजायचंच नाही कोण पुढे जातोय, सगळं हे माहिती सांगते. असं करत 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 दिंडी कुर्डुवाडीच्या समोर आली, पुढं आली, मै जंगलाच्या ठिकाणी आली आणि लवळ नावाच्या गावाच्या बाजूला एका जंगलापर्यंत ती दिंडी आली. आपण एकवीस दिवस ज्ञानेश्वर महाराजांच्या दिंडी सोहळ्याला सुरुवात झाल्यापासून एकविसाव्या दिवशी ती दिंडी पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरापर्यंत त्या ठिकाणी येते. एकवीस दिवस आपण चार टायम त्या दिंडीमध्ये खातो आणि अजून पुन्हा शिल्लक राहावं म्हणून झोळीमध्ये सुद्धा आपण काय करतो, बांधून ठेवतो. त्या कुर्मदासानं, कारण गुडघ्यापासून पाय नाहीत, कोपरापासून हात नाहीत, जर मी अन्न जास्त खाल्लं तर मला शौचाला जायला त्रास होईल, बरं शौचाला गेलो तर माझं शरीर पुन्हा कोण स्वच्छ करणार, ही काळजी त्या कुर्माला होती. म्हणून त्यांना अख्ख्या दिंडीमध्ये जेवण केलं नाही. आपल्यातून त्याच्यातला फरक बघा आता. त्या कुर्मानं अन्नाचा एकही कण न खाता इथपर्यंत लोटांगण घालत घालत आला आणि आता जेव्हा त्याचं शरीर त्याच्या शरीराला साथ देईना तेव्हा तो तिथंच निश्चेष्टित पडला आणि तो भानुदास शास्त्रीला म्हणाला, महाराज आता माझ्या शरीरामध्ये काहीही ताकद शिल्लक राहिलेली नाही, तेव्हा माझी मनातली इच्छा आहे पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी.
तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत सनकादिक संत मनविता कृपावंत.
तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत.
हे तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार, देवा सांगा नमस्कार.
आणि तोच कुर्मा आपल्या भानुदास शास्त्री महाराजांना म्हणाला, महाराज आता इथून पुढं माझं शरीर चालू शकत नाही, तेव्हा तुम्ही काय करा, एवढा करा उपकार, एवढा कर उपकार, देवा सांगा नमस्कार,
देवा सांगा नमस्कार.
देवा सांगा एवढा कर उपकार. तो कुर्मा भानुदास महाराजांना म्हणतोय, महाराज माझ्यावरती एकच उपकार करा, माझा नमस्कार त्या पंढरीच्या पांडुरंगाला तेवढा सांगा. दिंडी पुढे गेली, भानुदास शास्त्री पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणाशी लागले. भक्तानं अंतकरणापासून मारलेली हाक तो भगवंत ऐकतच असतो. उगा आपल्याला वाटतं चिचखाली आम्ही काय करतो ते कुणाला माहीत नाही काय की कुठल्या चिचखाली, तुमच्या गावातलं नाही सांगत मी, आमच्याकडचं सांगतोय. नाहीतर बाळूमामाला येताना चिचा बी लय आहे त्या, आहे का नाही, तिथं सारखं चालू असतं. हां, तर या चिचाखाली आम्ही काय काय करतोय हे भगवंताला माहीतच नाही काय की असं आम्हाला वाटतं. हां, पण त्या कुर्मदासानं मारलेली हाक त्या ब्रह्मांडाच्या मालकाच्या कानाला गेली आणि विठेवरती उभा असलेला, कटेवरती हात असलेला पंढरीचा पांडुरंग त्या भक्तासाठी धावून त्या ठिकाणी आला.
लहुळिया कुर्मदास संत झाला, पंढरी सोडून विठ्ठल तेथे आला, पंढरी सोडून विठ्ठल तेथे आला, पंढरी सोडून विठ्ठल तेथे आला.
आणि या कुर्मदासासाठी पंढरी आपली वीट सोडून तो पांडुरंग कुर्मदासाला भेटण्यासाठी आले. आल्याबरोबर त्या कुर्मदासाची अवस्था पांडुरंगानं पाहिली पाहिली आणि त्या कुर्मदासाला आपल्या मांडीवरती भगवंतानं घेतलं. हं? जो भक्त, जो जीव परापश्यंती मध्यम आणि वैखरी अशा प्रकारच्या चार वाचा आहेत. त्या चार वाचा, परा पश्यंती मध्यम आणि वैखरी. बेंबीच्या देठापासून म्हणजे परेपासून जो भगवंताला हाक मारतो तो आपली जागा सोडून भक्ताचं रक्षण करण्यासाठी उपस्थित राहतच असतो, आहे की नाही? एखाद्या आमदाराला आपण जर का अगदी प्रेमानं जर का बोलावलं, आमदार काय मुख्यमंत्री सुद्धा आपल्या घरी येऊ शकतो, आहे की नाही? पण वरवर बोलवल्यावर पाहुणं सुद्धा येत नाही तो, आहे की नाही? तर तो भगवान परमात्मा त्या भक्ताची आतुरतेनं मारलेली हाक ऐकून तो तिथं आले, कुर्मदासाला मांडीवरती घेतलं आणि कुर्मदासाला त्या भगवंतानं कुरवाळलं. त्यावेळेस भक्त असलेल्या कुर्मदासाला असं वाटलं, आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा.
पावलो विसावा कृष्णजी.
ही जी काय जीवनामध्ये केलेली जी धावाधाव होती ती धावाधाव आता माझी संपली. जी शेवटची इच्छा होती काय होती, तर भगवान परमात्म्याला भेटायची. तोच आपली जागा सोडून मला भेटायला येत असेल तर अजून आमच्या जीवनामध्ये काय तहान असावी, काय भूक त्या ठिकाणी असावी, असा हा सरळ सरळ भावार्थ या ठिकाणी तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.